पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताने नेमबाजीमध्ये तिसरे पदक जिंकले आहे. नेमबाज स्वप्नील कुसळेने पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनच्या पुरुष गटात कांस्य पदक जिंकले. स्वप्नीलने ऑलिम्पिकमध्ये घेतलेल्या भरारीमुळे देशभरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. नेमका कोण आहे स्वप्नील कुसळे? ऑलिम्पिक विजेतेपद मिळवण्यापर्यंतचा त्याचा प्रवास कसा आहे आणि स्वप्नीलमुळे तब्बल किती वर्षांनी मराठी माणसाने ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकले आहे? चला जाणून घेऊया स्वप्नीलचा रंजक प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून. स्वप्नीलने भारताचा तिरंगा फडकावल्याचा मला अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया दिली होती भारताला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवून देणाऱ्या नेमबाज स्वप्नील कुसळे याचे वडील सुरेश कुसळे यांनी. स्वप्नील कुसळे याने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये भारताला पहिले कांस्य पदक मिळवून दिले. दोन हजार बारा पासून आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत असलेला स्वप्नील कुसळे दोन हजार पंधरा पासून मध्य रेल्वेत तिकीट कलेक्टर म्हणून काम करत आहे. नेमका कोण आहे नेमबाज स्वप्नील कुसळे? चला जाणून घेऊया. नेमबाज स्वप्नील कुसळे हा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील आहे. सहा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जन्मलेल्या स्वप्नीलने पॅरिसच्या ऑलिम्पिकमध्ये चमक दाखवली आहे. स्वप्नीलचे वडील आणि भाऊ दोघेही शिक्षक आहेत आणि त्याची आई कांबळवाडी गावची सरपंच आहे. दोन हजार नऊ मध्ये वयाच्या चौदाव्या वर्षी त्याच्या वडिलांनी स्वप्नीलला महाराष्ट्र सरकारच्या क्रीडा प्रबोधिनी योजनेत दाखल केले. तिथूनच त्याचा क्रीडा क्षेत्रातील प्रवास सुरू झाला. स्वप्नीलने दोन हजार बारा मध्ये त्याच्या आंतरराष्ट्रीय शूटिंग करिअरला सुरुवात केली. नववीत असताना त्याला सायकलिंग की रायफल यापैकी एकाची निवड करण्यास सांगितले आणि त्याने रायफल उचलली होती. पहिल्यांदा त्याला रायफल दिली तेव्हा त्याने दहा पैकी नऊ शॉट्स अचूक मारले. तेव्हा त्याला बंदूकही माहीत नव्हती, असे त्याचे वडील सांगतात. स्वप्नीलचा ऑलिम्पिकपर्यंतचा प्रवास खूपच रंजक आहे. दोन हजार आठच्या ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या अभिनव बिंद्राला खेळताना पाहण्यासाठी स्वप्नीलने चक्क त्याच्या बारावीच्या परीक्षेला दांडी मारली होती. बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये स्वप्नीलने इजिप्तमधील कैरो येथे झालेल्या जागतिक चॅम्पियनशिपमध्ये चौथ्या स्थानासह पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेत ऑलिम्पिक कोटा बर्थ जिंकला होता. दोन हजार तेवीसमध्ये चीनमधील आशियाई क्रीडा स्पर्धा, दोन हजार बावीसमध्ये बाकू येथील विश्वचषक आणि दोन हजार एकवीसमध्ये नवी दिल्ली येथे नेमबाजीत स्वप्नील हा सुवर्णपदकाचा मानकरी ठरला होता. याशिवाय त्याने दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधीत विविध नेमबाजी स्पर्धेत रौप्य आणि कांस्य पदकं जिंकली आहेत. दोन हजार तेरा पासून स्वप्नील हा माजी ऑलिम्पियन तसेच महाराष्ट्राच्या नेमबाज दीपाली देशपांडे यांच्या मार्गदर्शनात शिकत आहे. स्वप्नीलने बारा वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर यंदा पहिल्यांदाच ऑलिम्पिक पदार्पण केले आहे.
पॅरिस ऑलिम्पिकमधील नेमबाजीच्या पात्रता फेरीत सातव्या स्थानावर असलेल्या स्वप्नीलने आठ नेमबाजांच्या अंतिम फेरीत चारशे एक्कावन्न पूर्णांक चार गुण मिळवत पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये भारताला पहिले कांस्यपदक मिळवून दिले आहे. खाशाबा जाधव यांच्यानंतर तब्बल बहात्तर वर्षांनी महाराष्ट्राने ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदकाची कमाई केली आहे. कुस्तीपटू खाशाबा जाधव यांनी एकोणीसशे बावन्न साली वैयक्तिक पदक जिंकले होतं. त्यानंतर महाराष्ट्रातील एकाही खेळाडूला ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी वैयक्तिक मेडल जिंकण्यात यश आलेलं नव्हतं. पण हे पदक जिंकल्यानंतर स्वप्नील खाशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा महाराष्ट्राचा दुसरा खेळाडू ठरला आहे. ही आपण महाराष्ट्रवासियांकरता खूप अभिमानाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.